वर्ग झाडताना, नोटीस फिरवताना, सर मॅडमना चहा आणून देताना मला नोकरीला लागतानाचे जगताप साहेबांचे शब्द अजूनही आठवतात. संजू, शाळेचा शिपाई म्हणजे हलकं काम समजायचं नाही हं. विद्यादानाच्या महान कामात तुझा खारीचा वाटा समज. त्यांच्या मार्गदर्शनामुळंच इथं नोकरीला लागलो आणि त्यांचा शब्द जीवापाड जपत आलो बघा. गेली पंचवीस वर्ष ही शाळेची घंटा म्हणजे आयुष्याचा ठोका झालाय आणि इथली पोरं पोरी म्हणजे आयुष्याचा झोका. नाही, शाळा सुटली म्हणजे करमतच नाही हो. कधी एकदा दुसऱ्या दिवशी शाळा उघडायला येतोय असं होतं. सुट्टीच्या दिवशी पण पोरापोरींचा आवाज कानात घुमतो. गॅदरिंग, परीक्षा म्हणजे घरचं लग्नच. त्या दिवसात हाताला दम नाही आणि पायाला ब्रेक नाही. तशी करणाऱ्याच्याच मागं कामं असत्यात म्हणा. बरं, ते शिक्षक चांगली कामं करत्यात तेव्हा आदर्श शिक्षक होत्यात ना, तसं आमचं पण हाय बरं का. कसं म्हणताय? अहो, शाळेतलं पोरगं पोरगी मोठं होऊन कामाला लागून बाहेर कधीतरी दिसली की ओ संजू मामा अशी हाक मारत्यात ना, तो म्हणजे आम्हाला मिळालेला पुरस्कारच बघा. आणि खरं सांगू, या सारथी संस्थेचे आधारस्तंभ आमचे दैवत स्वर्गीय सुरेश जगताप साहेब, संस्थेचे सर्व पदाधिकारी आणि आमच्या प्राथमिक विद्यालयाच्या माननीय मुख्याध्यापिका चौधरी मॅडम यांचा कुटुंबाप्रमाणेच लागलेला जिव्हाळा आणि त्यात या टी डी एफने तर आमच्यासारख्यांचा सन्मान करून माझ्या आयुष्याचे सार्थकच झाले बघा. या सर्वांचे मनापासून, अगदी हृदयापासून लई लई धन्यवाद.
झोकून आशा चालत राहतू, गाडून टाक भीती. पायी फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी. हो झोकून आशा चालत राहतू, गाडून टाक भीती. होर पुढा तू सोड निराशा, तुझा तुला तू देर दिलासा, तुफान पेटू देउरी. पायी फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी.